विचार करा, बाहेर कडाक्याची थंडी आहे, पण आपलं शरीर आतून एक सततचं अदृश्य युद्ध लढत असतं. हे युद्ध आहे तापमानाचं, एका अगदी अचूक संतुलनाचं. आज आपण याच युद्धाची कहाणी उलगडणार आहोत. आपलं शरीर स्वतःला गरम ठेवण्यासाठी काय काय युक्त्या वापरतं आणि जेव्हा ही सगळी यंत्रणा अपयशी ठरते तेव्हा नेमकं काय होतं. चला तर मग सुरू करूया हा प्रवास.
आज आपण एका खास सफरीवर निघालो आहोत. आपण आपल्या शरीराच्या कामापासून सुरुवात करून थेट पेशींच्या पातळीपर्यंत खोलवर जाणार आहोत आणि मग पुन्हा बाहेर येऊन पाहणार आहोत की ह्या सगळ्याचा आपल्या वास्तविक जीवनात कसा उपयोग होतो. म्हणजे आपले शरीर थंडीचा सामना कसा करतं, त्यासाठी लागणारी ऊर्जा कुठून आणतं आणि जेव्हा ते कमी पडतं तेव्हा काय होतं, हे सगळं आपण पाहणार आहोत.
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? कारण आपल्या शरीराची संरक्षण यंत्रणा जितकी जबरदस्त आहे, तितकीच ती नाजूकसुद्धा आहे. जेव्हा ही यंत्रणा गडबडते तेव्हा त्याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात. आणि म्हणूनच शरीराच्या या संरक्षणात्मक प्रतिक्रिया आणि त्याच्या मर्यादा या दोन्ही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. इथे आपण थर्मोरेग्युलेशन या एका मूलभूत पण अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे शरीराचं आतलं तापमान स्थिर ठेवणं हे आपल्या जगण्यासाठी किती आवश्यक आहे हे आपल्याला यातून कळेल.
थर्मोरेग्युलेशन ऐकायला थोडा अवघड वाटतो ना शब्द, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. आपलं शरीर बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी सतत काम करत असतं. बाहेर कितीही थंडी असो किंवा ऊन, ते आतलं तापमान मात्र अगदी काटेकोरपणे सांभाळतं. यालाच होमिओस्टॅसिस असंही म्हणतात, म्हणजे एक प्रकारचं अंतर्गत संतुलन.
आता थोडा आत डोकावून पाहूया. या सगळ्या प्रक्रियेचं नियंत्रण नक्की कुठून होतं? कोण आहे यामागचा मास्टरमाइंड? चला भेटूया आपल्या शरीराच्या कमांड सेंटरला.
तर हा आहे आपला मास्टर कंट्रोलर हायपोथॅलमस. मेंदूतला एक छोटासा भाग, पण याचं काम खूप मोठं आहे. अगदी आपल्या घरातल्या एसीचा थर्मोस्टॅट सारखा. जसा तो तापमान कमी झाल्यावर हीटर चालू करतो, तसाच हायपोथॅलमस शरीराचा तापमान कमी झाल्याचं ओळखतो आणि शरीराला ते वाढवण्यासाठी सिग्नल पाठवायला सुरुवात करतो.
आणि हायपोथॅलमसनं सिग्नल दिल्यावर काय होतं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. थंडी वाजली की आपल्याला हुडहुडी भरते, आपण थरथरायला लागतो. हीच आहे आपल्या शरीराची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची संरक्षण फळी, जी नकळतपणे कामाला लागते.
हे सगळं घडतं कसं? एकदम सोपं आहे, पण भारी आहे. बघा, हायपोथॅलॅमसला कळतं की तापमान कमी झालंय. तो लगेच आपल्या स्नायूंना एक मेसेज पाठवतो आणि मग काय, स्नायू वेगाने आकुंचन प्रसरण पावू लागतात. या जलद हालचालीमुळे आपल्याला ती हुडहुडी भरते. आणि गंमत म्हणजे हीच हुडहुडी आपल्या शरीरात उष्णता निर्माण करत असते. किती हुशारीची रचना आहे!
आता हा आकडा ऐकून तर तुम्ही थक्क व्हाल.
5 पट! हो, खरंच. थरथरण्याची ही साधी वाटणारी क्रिया आपल्या शरीराची उष्णता निर्माण करण्याची क्षमता तब्बल 5 पटीने वाढवते. विचार करा, ही एक किती जबरदस्त आपत्कालीन यंत्रणा आहे. चला, आता अजून थोडं खोलवर जाऊया. ही हुडहुडी, ही थरथर, याला लागणारी प्रचंड ऊर्जा येते कुठून? जणू काही शरीरात एक भट्टी पेटते. पण या भट्टीचं इंधन काय?
या इंधनाचं नाव आहे ग्लायकोजेन. हे आपल्या स्नायूंसाठी एका पॉवर बँकसारखं काम करतं. जेव्हा शरीर थरथरायला लागतं, तेव्हा त्याला भरपूर आणि जलद ऊर्जेची गरज असते. ही ऊर्जा ग्लायकोजेन पुरवतं. यातून ATP म्हणजे आपल्या पेशींचं ऊर्जा चलन तयार होतं. आणि हे सिद्ध झालंय की जेव्हा स्नायूंमधलं ग्लायकोजन कमी होतं, तेव्हा स्नायू लवकर थकतात.
आपल्या शरीराचं पण भारी आहे. ते वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळं इंधन वापरतं. जसं आपल्या गाडीत पेट्रोल आणि CNG असे दोन ऑप्शन्स असतात, तसंच काहीसं. जास्त श्रमाच्या आणि वेगवान कामासाठी, जसं की थरथरणं, शरीर कर्बोदकांवर म्हणजे ग्लायकोजनवर अवलंबून असतं. तर कमी श्रमाच्या आणि जास्त वेळ चालणाऱ्या कामासाठी ते फॅट्स वापरतं. म्हणूनच थरथरण्यासारख्या जलद प्रक्रियेसाठी ग्लायकोजन इतकं महत्त्वाचं आहे.
आणि गंमत म्हणजे हे ग्लायकोजन काही एकाच मोठ्या टाकीत भरलेलं नाहीये. विचार करा की एका मोठ्या गोदामात वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये ठेवलेल्या आहेत. तसंच ग्लायकोजनसुद्धा स्नायूंच्या पेशींमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गटांमध्ये साठवलेलं असतं. आणि ते कुठे साठवलंय हे त्याच्या कामासाठी खूप महत्त्वाचं ठरतं.
आणि ह्याचबद्दल शास्त्रज्ञ काय म्हणतायत ते ऐका. हे विधान थोडं तांत्रिक वाटेल, पण याचा अर्थ असा आहे की एका विशिष्ट प्रकारचं ग्लायकोजन जे स्नायूंच्या आत असतं, ते स्नायूंच्या आकुंचन पावण्याच्या प्रक्रियेसाठी खूप महत्त्वाचं आहे. स्नायूंच्या आकुंचनासाठी कॅल्शियमची गरज असते आणि हे ग्लायकोजन त्या कॅल्शियमला योग्य वेळी बाहेर पडायला मदत करतं. याचं नाव लक्षात ठेवायला थोडं अवघड आहे, इंट्रामायोफिब्रिलर ग्लायकोजन. पण याचं काम एकदम महत्त्वाचं आहे, कारण हे ग्लायकोजन स्नायूंच्या अगदी आत, म्हणजे जिथे खरं काम चालतं तिथेच असतं. म्हणूनच जास्त व्यायामादरम्यान हे 90% वापरलं जातं आणि जेव्हा हे संपतं तेव्हा स्नायूंना आकुंचन पावण्यासाठी आवश्यक कॅल्शियम मिळत नाही आणि थकवा येतो. हे म्हणजे जणू काही इंजिनच्या आतच पेट्रोल संपल्यासारखं आहे.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की आपलं शरीर किती हुशारीने थंडीशी लढतं, पण प्रत्येक लढाई जिंकता येतेच असं नाही. कधीकधी शरीराची संरक्षण यंत्रणा कमी पडते आणि थंडी जिंकते. तेव्हा काय होतं ते पाहूया.
आणि जेव्हा थंडी जिंकते तेव्हा त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे हा आलेख आपल्याला दाखवतो. हायपोथर्मिया म्हणजे फक्त अस्वस्थ वाटणं नाही, तर ही एक जीवघेणी वैद्यकीय स्थिती आहे. या आलेखात स्पष्ट दिसतंय की जसजसं वय वाढतं तसतसा हायपोथर्मियाचा धोकाही वाढतो.
हायपोथर्मिया टप्प्याटप्प्याने वाढतो. सुरुवातीला सौम्य अवस्थेत शरीर तीव्रपणे थरथरून स्वतःला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करतं. पण मग येतो मध्यम टप्पा आणि इथे एक खूप धोकादायक गोष्ट घडते. थरथरणं थांबतं.
हे एक धोक्याचं चिन्ह आहे, कारण याचा अर्थ शरीराने आता उष्णता निर्माण करण्याचा प्रयत्न सोडून दिला आहे. आणि गंभीर अवस्थेत तर व्यक्ती बेशुद्ध होते आणि मृत्यूचा धोका खूप वाढतो. आता जे मी सांगणार आहे ते ऐकून कदाचित विश्वास बसणार नाही. मेंदू जेव्हा हार मानू लागतो, तेव्हा तो काहीतरी खूप विचित्र गोष्टी करायला लावतो. कल्पना करा, कडाक्याच्या थंडीत गारठून कोणीतरी आपले कपडे काढायला लागतं. याला म्हणतात पॅराडॉक्सिकल अनड्रेसिंग. मेंदूचा थर्मोस्टॅट इतका बिघडतो की त्याला थंडीतही प्रचंड गरम झाल्याचा आभास होतो. आणि टर्मिनल बरोईंगमध्ये व्यक्ती एखाद्या जखमी प्राण्याप्रमाणे स्वतःला वाचवण्यासाठी लहान बंद जागेत लपण्याचा प्रयत्न करते. ह्या दोन्ही गोष्टी मेंदूच्या शेवटच्या हताश प्रयत्नांना दर्शवतात. पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. जिथे निसर्गाची एक प्रक्रिया संपते, तिथे विज्ञानाचा एक नवा अध्याय सुरू होतो. काय आपण शरीराच्या याच कोडीला हॅक करू शकतो का? चला पाहूया वैद्यकीय शास्त्र यावर काय करतंय.
म्हणजे बघा, ज्या थंडीमुळे जीव जाऊ शकतो, त्याच थंडीचा वापर डॉक्टर जीव वाचवण्यासाठी करतात. याला म्हणतात थेराप्युटिक हायपोथर्मिया. यात हृदयविकाराचा झटका किंवा मेंदूला इजा झाल्यावर रुग्णाचं शरीर मुद्दाम थंड केलं जातं. यामुळे शरीराची चयापचय क्रिया मंदावते, ऑक्सिजनची गरज कमी होते आणि मेंदूला होणारे नुकसान टाळता येते.
पण इथे एक मोठी अडचण उभी राहते. एक प्रकारे डॉक्टर आणि रुग्णाचं शरीर यांच्यात एक रस्सीखेच सुरू होते. डॉक्टर शरीराला थंड करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण शरीराची नैसर्गिक प्रवृत्ती त्याला गरम करण्याची आहे. त्यामुळे शरीर थरथरून उष्णता निर्माण करायला लागतं, जे उपचाराच्या अगदी उलट आहे. मग डॉक्टरांना शरीराच्या या नैसर्गिक प्रतिक्रियेला थांबवावं लागतं.
मग डॉक्टर हे थरथरणं थांबवतात कसं? त्यांच्याकडे काही हुशारीचे मार्ग आहेत. एक म्हणजे त्वचेला बाहेरून थोडी उष्णता देऊन मेंदूला फसवायचं की सगळं ठीक आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजे औषधं. विविध औषधांच्या मिश्रणाने थरथरण्याची नैसर्गिक इच्छाच कमी केली जाते. पण कोणती औषधं आणि किती प्रमाणात वापरायची यावर अजूनही संशोधन सुरू आहे.
आणि हाच प्रश्न आपल्याला भविष्याकडे घेऊन जातो. आज आपण पाहिलं की आपलं शरीर थंडीशी कसं लढतं आणि विज्ञान त्यावर कसं नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. पण विचार करा, जर आपण थरथरण्यासारख्या एका मूलभूत आणि आदिम प्रतिक्रियेला नियंत्रित करू शकतो, तर भविष्यात विज्ञानाची झेप कुठपर्यंत जाईल? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.